रत्नागिरी जिल्ह्यात एकतीस डिसेंबरपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत हे आदेश लागू असणार आहेत. नाताळ सण तसेच एकतीस डिसेंबर रोजी नववर्ष स्वागत समारंभ साजरे होणार आहेत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जिल्ह्यातील समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता असल्याने तसेच सध्या सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्टवरून राज्यात राजकीय व जातीय तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने दक्षतेसाठी जिल्ह्यात मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणताही मोर्चा, निवडणुका तसेच सभा निवडणूक प्रचार सभेसाठी पूर्व परवानगी आवश्यक असणार आहे. हे आदेश अंत्ययात्रा, धार्मिक विधी, लग्न सोहळा, सामाजिक सण, शासकीय कार्यक्रम, शासकीय सेवेत तैनात कर्मचारी, सार्वजनिक करमणुकीची सिनेमागृहे, रंगमंच या बाबींना लागू होणार नसल्याचे सांगण्यात आले आहे.